मित्रांनो मथुरला तसे राहून जाताना ना आणि किती सारे लोक येतात लाईनीमध्ये फोटो काढतात आणि दादांवरचं प्रेम तुम्ही बघू शकता सगळी जण कशी लाईनमध्ये फोटो काढतात ते तास झालाय मथुर शर्य जिंकून तरी पण अजूनपर्यंत लोक फोटो काढतात बघा एवढी सारे लोकांचा प्रेम दादांवरती आज नक्कीच सगळ्या साईडला बघू शकता किती सारे लोक आहेत आणि लाईनमध्ये जे जे फोटो काढतात ना ते निघून जातात शरनिधी बघण्यासाठी मित्रांनो समोर सुप्रसिद्ध राहुल दादा पाटील कल्याण नक्कीच आडवली कल्याण हे गावाचं नाव नेहमी काय बोलताय आज तुमच्या अंगावरती भगवा कल्याण नक्कीच दादा पहिला अगोदर आपण विचारणार आहोत बावीस जानेवारी बद्दल बावीस जानेवारी हा भारत देशातील एकदम सुवर्ण दिवस होता माझ्या प्रत्येक गाडींवर लहानपणापासून जयश्रीराम नाव आहे म्हणजे लहानपणापासून जिथून मी ॲक्टिव्ह झाल्यानंतर काय व्यापार करता करता गाड्या घोड्या या सगळ्या गोष्टी घेताना मला आवड आहे हिंदुत्वाची आधीपासून मी जय श्रीराम जय श्रीराम करत असायचो कुठेही गेल्यानंतर आमचा माही शेठ बोलायचं अरे राहुल शेठ काय चाललंय माही शेठ आपल्याला आवड आहे आपण रामाचा भक्त आहे तर मोठ्या उत्सवाने आपण आडिवली नगरीमध्ये कल्याण तालुक्यामध्ये मोठा उत्सव केला बावीस जानेवारीला एक प्रकारे म्हणजे आपण दिवे वाटप साखर वाटप दिवे असे वाटले का प्रत्येकाच्या घरी दीपावली झाली पाहिजे त्यांच्यानंतर चणाडाल आणि साखर वाटप खासदार साहेबांच्या माध्यमातून श्रीकांतजी साहेबांच्या माध्यमातून प्रत्येकाच्या घरी पुरणपोली झाली पाहिजे आणि मोठा उत्सव केला आणि रॅली वगैरे काढल्या ब्रासबेंड लावून पूर्ण आडिवली गाव पूर्ण आमच्या आया बहिणी महिला वर्ग गावचे ग्रामस्थ एकत्र येऊन मोठी रॅली काढली गावात पूर्ण चारी बाजून फिरून मैं एक हिंदुत्वाचा एक अस्मितेचा म्हणजे असा खूप मन भरून येत होता आपल्याला म्हणजे एवढ्या म्हणजे वर्षानंतर आपल्याला काहीतरी म्हणजे वेगळं काहीतरी बघायला भेटलंय किती नशीबवान समजतात कारण खूप नशीबवान आहे आपण हिंदू असल्याचा आणि खूप प्रेम आहे आपल्या देवी देवतांवर त्यांच्या आशीर्वादाने आता आपण इथपर्यंत पोहोचलोय तर नक्कीच मोठ्या उत्सवाने तुम्ही तर बघितलं असेल युट्यूबच्या इन्स्टाच्या माध्यमातून चांगल्यापैकी आम्ही चांगला कार्यक्रम केला तर दादा आता येऊया सव्वीस जानेवारी आज प्रजासत्ताक दिनानिमित्त एकावन्न वर्ष असेल हा देसाई गावचा नक्कीच पाच पाडे मिळून हा एवढा चांगला फाटी आणि तसंच नियोजन चांगलं केलं काय बोलतो आजच्या नियोजनाबद्दल नियोजन अतिशय सुंदर केलंय का आज सव्वीस जानेवारी बोलला पारंपरिक मैदान आहे आणि आपल्या वाढवडलो पंपासनं हे आपण बघतोय मैदान भरपूर वर्षापासून तर मोठा आनंद वाटतोय का एक प्रकारे आज चांगला उत्सव आहे आपल्याकडे एखादी आपण बोलतो ना जत्रा वगैरे यात्रा यात्रेप्रमाणे चांगलं वाटतंय आज बघायला इथे खेळ नक्कीच जसा पुसेगावचा हिंदी केसरी मैदान असतं तसाच आपला हा हिंद केसरी मैदान आहे काय सांगता आजच्या शर्यतीचं स्वरूप नक्कीच आज लक्ष्य आणि तसेच आपला सर्वांचा लाडका काली लक्ष्य मथुर सुंदर भारत चारही बैल माझ्या आहेत तसेच निंबाळकर सरांचे आहेत सगळी शर्यत आमची मैत्रीपूर्वक झालेली आहे याच्या आधी आम्ही बॅनर टाकला होता शर्यतीसाठी पाच दिवस बॅनर ठेवला त्याच्यानंतर जोड नाही झाला मग निंबाळकर सरांचा रात्री कॉल आला का भाई आपली आपणच शर्यत करूया तुम्ही मी बोलू चालेल काय हरकत नाही करूया शर्यत निंबाळकर सरांची तर खूप इच्छा होती भरपूर दिवसापासून बोलत होते का मथुरशी शर्यत करायची मथुरशी शर्यत करायची करूया नक्कीच दादा कारण का निबालकरची खूप अगोदर पासून इच्छा होती की अगोदर पण बोललेली की घाटावरती एक दिवशी होईल त्याच्यानंतर परत बोलले की इकडे मुंबई तर आधी ठरलं होतं ना आमचं का युट्यूबच्या माध्यमातून आम्ही चांगला सल्ला पण दिला होता शर्यती एकत्र करू वापस त्याच्यानंतर बैल एकत्र पलू म्हणजे यात कुठेतरी राग रोष नाही राहत आज, आज बघते दादा घाटावरती देखील एवढे सारे चॅच आहेत Uh, संपूर्ण म्हणजे जे छोट्यातले छोटे नंदी असो किंवा कोणी असो आपण आप आप पैरे वगैरे देतो आज छोट्या लक्ष्याची पण इच्छा होती की मथुरच्या संपूर्ण त्यांची इच्छा होती त्यांची इच्छा पूर्ण झाली काय बोलताय दादा ज्यादा बैल पळेल त्याच्यामध्ये बैल पळणारच आहे पण जर कोणाचा बैल पळत असेल त्याला घडवायचं असेल तर जर खरोखर तो पळवत असेल तर आपण त्याला प्राधान्य दिलं पाहिजे अरे कशाला पलताय आता निंबाळकर सरांचा आप, आपलाच टॉपिक चालू होता तेवढेच दादा एक मिनट इथे अंगावर इकडे तिकडे झाली निंबाळकर सरांचा आणि माझा विषय चालू होता आज सरांचा मुंबईमध्ये सर्वात आधी हार्दिक स्वागत आहे दुसरी गोष्ट शारी बैल मथुर लक्ष्या सुंदर भारत हे आमच्या दोघांचे आहेत दोघांचा अतिशय प्रेम आहे आमचा एकामेकावर मैत्री सुद्धा आहे आज सांगायचं तात्पर्य आज दोन्ही पूर्ण महाराष्ट्राचं मन जिंकलेलं आहे आज एवढी गाडी सरांची सुद्धा खूप जोरात पळाली आज एवढं पळणं आणि एवढी काटाकाट -काड़ करणं खाऊ नाहीये सरांनी जे पैसे बैलांना मोरलेले आज सांगायचं होतं पैशांचा विषय लांब राहिला पण कधी कधी वाटतं ना ले ले कदी -कदी बाबा आपण कोणती तरी वस्तू घेतल्यानंतर किंमत दिलेली असते पण आज मला तर असं वाटतं सर तुमचे पैसे फेडले तुमच्या वासराने कारण की आम्हाला वाटलं नव्हतं का एवढी घासाघास होईल आणि खूप खूप शुभेच्छा सर तुम्हाला आणि आपला प्रेम आपण लोकांना दाखवून दिलेला आहे की आम्ही शर्यती एकत्र करू बैल एकत्र पलू अशेच प्रत्येकाने जर सगळ्या गोष्टी केल्या तर शर्यती कधीच बंद नाही होणार पिढ्या पिढ्या असाच हा खेळ चालत राहील सर काय बोलतोय आज नक्कीच मानाचं मैदान आणि या मैदानावर आपण ये तर येईन नाही येईन असं तुमचं झालं होतं आणि एक सरप्राईज दिलाय मुंबईच्या लोकांना नक्कीच नक्कीच कारण शर्यत करायची तर मुंबई मधल्या टॉपच्या बैलावर करायची आणि टॉपच्या बैलावर हार झाली तरी त्याबद्दल काही वाईट वाटत नाही कारण ज्या पद्धतीने वासरं पळाली ते पाहून खूप भारी वाटलं कारण आज राहुलबाईंच्या बैलावर शर्यत करायची म्हणजे कुणी आयऱ्या गायऱ्या बैलाचं काम नाही hmm. कारण लोक बिहून बॅनरवरती बॅनर पण सोडत नाहीत कारण तुम्हाला माहितीये कारण या बॅनरवर नाव सोडणं हे किती रिस्की काम असतं हे लोकांना वाटायचं पण चला आमची दोस्ती मैत्री आपण म्हटलं चला कारण खेळायचं तर टॉपमध्येच खेळायचं या उद्देशानं खेळलो हार झाली पण वास्त्रानं खऱ्या अर्थानं संबंध महाराष्ट्राची जी मन जिंकली त्याबद्दल राहुलबाईंनी शर्यत करण्याची संधी दिली त्यासाठी त्यांचा सुद्धा आम्ही आभार व्यक्त करतो आणि नंतर पण पुन्हा एकदा एक दोन चार महिन्यांच्या वेळेस आम्ही परत मुंबई येऊ त्यावेळेस सुद्धा ही शर्यत होईल नक्कीच दादा म्हणजे आणखी तुमची खूप इच्छा आहे पहिल्यांदा की एकदा झालेली शर्यत आणि परत एकदा केली आता <laughs> आणखी एक इच्छा <इक> आहे <laughs> दोन शून्य झालंय तीन शून्य तयारी न काय असतं माहितीये का मनमेला व्यक्ती आहे व्यक्तिमत्व मनात काय पाप नाही बोलून जातो आणि फॅन फॅमिलीला मी एक सल्ला देतो हा व्यक्ती मी जवळून ओळखतो मनमेलावा आहे त्याला वाटते प्रत्येकाला खुश ठेवा तर मी पण असाच विचार करायचो ठीक आहे आपण चांगला राहण्याचा प्रयत्न करत राहतो नेहमीच आणि आपल्या माध्यमातून तुम्ही आज अकॅडमी आहे तुमची चांगला तुमच्याकडून प्राधान्य मिळतोय देशासाठी जे आपले म्हणजे सैनिक लढतात त्यांना तुम्ही सगळ्या गोष्टी म्हणजे शिकवता वगैरे आणि त्यांना तिथपर्यंत पोहोचवता तुमचा खूप मोठा तुम्हाला सर्व या भारत देशामधील जेवढे पण हे नागरिक आहेत आज तुम्हाला सगळ्यांचा आशीर्वाद लागेल याच्या पाठीशी आणि या नंदीचा तर आशीर्वाद आहे असाच प्रामाणिकपणे राहा तुम्ही आयुष्यभर तुम्हाला कोणत्याच गोष्टीची कमी पडणार नाही असं कधीच वाटू नका घेऊ का, का राहुल पाटील जिथला आणि निंबाळकर सर हरला दोघे जिंकलो दोघे हरलो दोघांचे एकच आमचं मत आहे असं काहीच नाही आहे कोण कोणीच असं बोलू नका आज मला तर खूप गर्व आहेत त्या दोन्ही वासरांवर त्या वासरांना मी खूप खूप म्हणजे शुभेच्छा देतो आणि मला माझ्या गाडीपेक्षा त्यांच्यावर गर्व आहे जास्त कारण की ती गाडी एवढी पलाली आणि म्हणजे मोठी गोष्ट आहे ना धाडच ना करणं मोठी गोष्ट आहे असे आज इकडे कोणी धाडच नाही केले इकडे लपून बसले पण या व्यक्तीने धाडस केला काही असू द्या पब्लिकची शिस्त खूप जबरदस्त होती एक ही पब्लिक आता आलं नाही त्यामुळे आयोजकांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो तुम्ही आता आले पण मी राहुलबाई तर पुण्यास एकदा शुभेच्छा देतो राहुलबाईंना आणि त्यांना इथं येऊन पाहुणचार केला चार गोष्टी चांगल्या सांगितले आणि शर्यती अशीच चालू राहिली पाहिजे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो ज्यावेळी शर्यत जमली होती त्यावेळेस कॅन्सल करा शर्यत कॅन्सल करा पण जमली होती तर त्या शर्यत कॅन्सल करायचं सरांचं जेवण आमच्या घरी असणार शर्यत कॅन्सल झाली आज ना सर नक्कीच मित्रांनो यांच्या प्रमाणेच आपण मैत्रीचं प्रतीक दाखवून शर्यती केलं पाहिजे त्याची कुठेच कुठे क्षेत्राला गाजबोड लागणार नाही धन्यवाद धन्यवादा